हॅलो, स्टार्टिंगपासून करा. हीच मुझी प्रार्थना, हीच मुझे मागणी, हीच मुझी प्रार्थना, हेच मुझे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मुझी प्रार्थना, हेच मुझे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मुझी प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मुझी प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पावले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. Thank you.
Hello hello actually तू श्रेया thank you म्हणण्यापेक्षा आम्ही प्रेक्षकांनी तुला thank you म्हणायला पाहिजे, कारण की हीच आमुची प्रार्थना, माणसाने माणसापरी माणसा समवागणे, याच एका ध्येयाच्या दृष्टीने आमची मॅनेजिंग कमिटी आणि उत्सव कमिटी देखील आम्ही ह्याच उद्देशाने प्रत्येक कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. त्यामुळे आज आम्ही रौप्य महोत्सवी वर्षामध्ये स्वयंभू सोसायटीच्या कार्यक्रमाला पोहोचलेलो आहे. एकदा पुन्हा एकदा पंचवीसाव्या वर्षासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्वयंभू सहकारी गृहनिर्माण संस्था यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस सादर करतात. त्यानिमित्त आजचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची वाटचाल पुढे चालू ठेवण्यासाठी आता आपल्या समोर महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदना करण्यासाठी आपल्या समोर सादर करण्यासाठी एक छोटंसं नृत्य सादर करताय. कलाकारांचे नाव आहे श्री श्री नाही श्रावणी सातपुते, स्वरा सातपुते, संस्कृती सातपुते आणि ओमकार कालवटकर. तुम्ही नाही आहे? ओके, मला वाटलं बाजूला उभे आहेत, मला वाटलं तुम्ही पण येत आहे. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. तीन तीनच सदस्य आहेत आणि
काय येतो बोललेले मग झालं तोपर्यंत मला. अगं ते लवकर घेतलंय म्हणून बस.
तत्पूर्वी या.